काटा आल्यासारखं तिने प्रसिद्ध शाहीर बाबासाहेब देशमुख यांचा पोवाडा, शिवाजी महाराजांचा पोवाडा बाबासाहेब देशमुखांनी गायलेला आहे. 1985 साली बाबासाहेबांनी देशमुखांनी तो पोवाडा गायला. त्या मुलीने अतिशय सुंदर असा पोवाडा गायलेला आहे. दिनांक ऐका, एक सूचना आहे. दिनांक 4 जून 2024 रोजी शिवाबाबा वाघ प्रतिष्ठान पिंपळगाव जलाल, सूचना आहे का, शिवाबाबा वाघ प्रतिष्ठान पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी साहित्य संमेलन होणार आहे. ह्या मुलीच्या आईवडिलांना आणि मुलींना येण्या जाण्याच्या तिकिटासह मी आज त्यांना आमंत्रित देतो. या मुलीला घेऊन
बिडवे मॅडम यांच्याकडनं 200 रुपयाची भेट या छोट्या ओवी काळे या विद्यार्थिनीला देण्यात येत आहे. अतिशय छान असा तिने या ठिकाणी पोवाडा सादर केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद तिच्यावरती आहे.
या मुलीचं वैशिष्ट्य असं आहे, ती अजून पहिलीला पण नाहीये, म्हणजे तिला वाचता येत नाही अजून. हा, म्हणजे असं वाचता येतं पण शाळेत नाही अजून, म्हणजे पहिलीच्या वर्गात नाहीये, पण तिला वाचता येतं. म्हणजे ही तिची मेहनत आहे. आणि ती ज्या शाळेत जाईल त्या शाळेत आता लॉटरीच लागली. मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं.